नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, लाडकी बहिणींना आता मोठी खुशखबर. आता ऑक्टोंबर व नोव्हेंबरचे 3000 रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या महिन्यात शेवटपर्यंत सर्व लाडकी बहीण योजना खात्यामध्ये पैसे येणार आहे. दिवाळी भाऊबीज बोनस म्हणून 3000 रुपये देण्यात येणार आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढ्या लवकर कसं काय, तर समोर आचारसंहिता लागू होणार आहे, यामुळे लवकरात लवकर ही निधी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितले होते की 10 तारखेच्या आत सर्व लाडकी बहिणींना खात्यामध्ये 3000 रुपये भाऊबीज बोनस म्हणून देण्यात येणार आहे. ही माहिती खरोखर आहे. आता महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणे सुरुवात झालेली आहे, तर 10 या महिन्यात संपूर्ण महिलांना खात्यामध्ये पैसे जमा होतील. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.